संगमेश्वर कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातलं एक ऐतिहासिक गाव. रत्नागिरी शहरापासून त्रेचाळीस किलोमीटर अंतरावरती असलेल्या याच गावात स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांना कैद झाली होती. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी महाराष्ट्रात आलेल्या औरंगजेबाला नऊ वर्ष ज्यांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावरती अक्षरशः सळो की पळो करून सोडले ते स्वराज्याच्या इतिहासातले महान योद्धे म्हणजेच शंभूराजे. एकशे वीस पेक्षा जास्त लढाया केल्या, पण एकाही लढाईत पराभूत न होणारे रणधुरंधर म्हणजे शंभूराजे. एकाच वेळी इंग्रज, फ्रेंच, डच, पोर्तुगीज आणि मोगल अशा पाच पाच परकीय शत्रूंना अक्षरशः मातीत गाडून ज्यांनी स्वराज्य वाढवलं ते जगाच्या इतिहासातले महान योद्धे म्हणजेच शंभूराजे. पराक्रमाचं दुसरं नाव म्हणजे शंभूराजे. आणि अखेर आपल्यातीलच गद्दारांच्या फितुरीमुळे मोगली गिधाडांच्या कैदेत सापडलेले जगाच्या इतिहासातील सर्वात दुर्दैवी राजे म्हणजेच शंभूराजे. कैद होण्यापूर्वी ज्या कसबा संगमेश्वरात छत्रपती संभाजी महाराजांचे वास्तव्य होते त्या संगमेश्वरातील एका चौकामध्ये शंभूराजांचे भव्यदिव्य स्मारक आपल्याला पाहायला मिळते. याच कसबा संगमेश्वरच्या मातीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या तलवारीचा अखेरचा खणखणाट ऐकला असेल. दुर्दैवानं ही संगमेश्वरची भूमी स्वराज्याच्या छत्रपतींना वाचवू शकली नाही. याची सल इथल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आजही कायम आहे. शंभूराजांच्या स्मारकाच्या मागील बाजूनेच सरदेसाईंच्या वाड्याकडे जाण्यासाठी मार्ग आहे.
हाच तो सरदेसाईंचा वाडा जिथे त्या रात्री संभाजी महाराज मुक्कामी होते. रायगडाला मुघलांचा वेढा पडल्यामुळे छत्रपती संभाजी महाराज तडकाफडकी पन्हाळगड किल्ला सोडून स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाकडे जायला निघाले. पण रायगडाकडे जाणाऱ्या महत्वाच्या वाटांवर मोगलांनी आधीच सैन्य पाठवून नाकाबंदी केल्यामुळे राजांनी निवडक मावळे सोबत घेऊन संगमेश्वर मार्गे रायगडाकडे जाण्याचा निर्णय घेतला. याच सरदेसाईंच्या वाड्यात राजे येऊन पोहोचले. राजांसोबत असणाऱ्या कवी कलशांना आणि निवडक मावळ्यांपैकी कोणालाही याची कल्पना नव्हती की रात्रभर कोल्हापूरच्या मोगली तळावर मुकर्रब खानाला छत्रपती कुठे आहेत, सोबत किती मावळे आहेत याची खडानखडा माहिती आधीच मिळाली होती. मुकर्रब खानाने ताबडतोब नव्या दमाच्या पाच हजार हशमांची फौज घेऊन संगमेश्वरकडे कूच केली. पन्हाळगडावर असणाऱ्या मालोजी बाबा घोरपडेंच्या कानावर ही वार्ता पडताच ते वाऱ्याच्या वेगानं मुकर्रब खान संगमेश्वरात पोहोचण्यापूर्वीच स्वतः सरदेसाईंच्या वाड्यात दाखल झाले. राजांच्या जीवाला धोका आहे ही वार्ता घेऊन मालोजी बाबा घोरपडे थेट राजांच्या दालनाजवळ आले. राजांच्या समोर येऊन उभे राहिले. क्षणभर थांबू नका इथं राज, घात झालाय, हत्यार घ्या आणि बाहेर पडा, निघा. पाच हजार हत्यारबंद मोगलांची फौज आता संगमेश्वरात घुसली होती. मावळ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी मोगली फौजेवरती तुटून पडत अक्षरशः तलवारीचा खणखणाट केला. महालोजी बाबा घोरपडे वय वर्ष साठ, शंभू राजांना वाचवण्यासाठी, मराठी दौलत वाचवण्यासाठी, स्वराज्य वाचवण्यासाठी मुकर्रब खानाच्या फौजेसोबत वाऱ्याच्या वेगानं तलवार चालवत लढत आणि झुंजत होते.
शंभूराजांना मोगलांच्या फौजेपासून वाचवण्यासाठी जीवाच्या आकांतानं लढणाऱ्या मालोजी बाबांनी शंभूराजांना नावडी नदीच्या दिशेनं जायला सांगून स्वतः मोगलांच्या फौजेचा निकरानं सामना करण्याचं ठरवलं. पण दुर्दैवानं मालोजी बाबा घोरपडे मुघलांशी लढता लढता छातीवर झालेल्या असंख्य वारांनी घायाळ होऊन मातीत कोसळले. शंभूराजांना वाचवण्यासाठी पहिल्यांदा मालोजी बाबा घोरपडेंनी स्वतःचं बलिदान दिलं. जागोजागी मावळे आणि मुघलांची जंगी लढाई जुंपली होती. तलवारीचा खणखणाट, आरोळ्या, टापा आणि वार बसताच उठणाऱ्या घोड्यांच्या किंकाळ्या यांचा नुसता कोलाहल माजला होता. आई भवानीच्या पोतागत अंगभर सरसरून पेटलेले शंभूराजे गोफन फिरवावी तसे हातातली तलवार वाऱ्यासारखी सपासप फिरवत होते. आता संभाजी महाराज आणि कवी कलश संगमेश्वरातून निघून नावडी नदीच्या बरेच जवळ आले होते. पाठोपाठ हशमांची फौज वाऱ्याच्या वेगानं दौडत होती. पहाट सरती असूनही लढणाऱ्या मावळ्यांच्या आणि गनिमांच्या अंगातून घामाच्या अक्षरशः धारा वाहत होत्या. आतापर्यंत नावडीच्या नदीकाठापर्यंत पोहोचलेल्या शंभूराजांच्या कानावर जळासारखी खबर पडली, महालोजी बाबा गेलं. ती खबर ऐकताच सुन्न झालेल्या शंभूराजांच्या हातातून तलवार खाली पडली. तोच मोका साधून पाठीमागून आलेल्या हशमातून आलेला एक वार हुसकावण्यासाठी झटकन मान कलती करताना राजांच्या डोईवरचा टोप उडाला, भुईवर कोसळला. राजांचा घोडा नदीपात्राच्या दिशेनं बेफाम उधळला, पण पात्रात उतरावं तर संपूर्ण नदीकाठ नंग्या तलवारी घेतलेल्या हशमांनी केव्हाच घेरून टाकला होता. घोडा फिरवलेल्या छत्रपतींना संताजी आणि बहिर्जी घोरपडे सावलीसारखे पाठीमागून येताना दिसले. त्यांना बघताच महाराज ओरडले, थांबू नका इथं, रायगड गाठा, मिळेल त्या मावळ्याला गोळा करून रायगड वाचवा, निघा. काळीज हेलावून गेलेले संताजी घोरपडे ओरडले, काय व्हायचं ते होईल, आता काहीही झालं तरीही राजांना गनिमाच्या तावडीत सापडू देणार नाही. इतक्यात शंभूराजे म्हणाले, आन आहे तुम्हाला जगदंबेची, हुकूम आहे हा आमचा, निघा, रायगड वाचवा. जागोजागी नावडीच्या माळावर कामी आलेल्या मावळ्यांचे आणि हशमांचे देह पडले होते. आणि इतक्यात कुठून तरी सुटलेला एक तीर कवी कलशांच्या उजव्या दंडात सपकन घुसला. डाव्या हातानं उजवा हात घट्ट पकडून धरताना कवी कलश घोड्यावरून खाली कोसळले. कोसळताना ओरडले, राजन मैं गिर गया.
ते ऐकून अंगावर पडते वार चुकवत शंभूराजे त्यांच्या जवळ आले. पाते लवायच्या आत भुईवर झेप टाकून त्यांना काखेत हात घालून वर उचलताना राजे म्हणाले, उठा छंदोगामात्य, दिल धरा, लढता लढता मरू, पुरे करू जिंदगीचे काव्य. कवी कलशांनी तीर केव्हाच काढून फेकला होता. उजवा हात रक्तचिंब झाला होता, तरीही मुठीतले हत्यार नव्हते सोडले त्यांनी. शंभू राजांच्या आजूबाजूला मुघलांची एवढी दाटी झाली होती, त्यातल्या अनेकांना हत्यार फिरवणं देखील अशक्य झालं होतं. राजांच्या आजूबाजूला मुघली सैन्यांचा अक्षरशः विळखा पडला होता. त्यांच्या जखमी अंगाभोवती कित्येक भाल्यांची टोकं आणि तलवारीची पाती भिडली. दाटलेल्या हशमांची कोंडी फोडत मुकरब खानाचा तरणा बांड मुलगा इखलास छत्रपती संभाजी महाराजांच्या समोर आला. तळपत्या नजरेनं शंभूराजे आपल्या हातातल्या तलवारीकडे बघत होते. आपल्या बेट्याला बाजूला करत मुकरब राजांच्या समोर आला. त्यांच्याकडे बघत भोवतालच्या आपल्या हशमांना म्हणाला, कैद करो इसको पहले, डाल दो रस्सी हाथों में, बाद में खींच लो हथियार, ले जाओ. आणि लांबूनच दोरखंड फेकले गेले. शंभूराजांच्या हातातली तलवार हिसकावून घेतली. लढाई थांबली होती. अनेक मावळे आपल्या राजांना वाचवण्यासाठी लढता लढता कोसळले होते. महाराज आणि छंदोगामात्य कवी कलश संगमेश्वरच्या शिवासमोर मुघलांच्या कैदेत सापडले होते.
औरंगजेब आणि शंभूराजे ही लढाई फक्त वर्चस्वाची नव्हती, तर तितकीच ती धर्माची देखील होती. शंभूराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी असंख्य हिंदू मंदिरं अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकली. कित्येक हिंदूंची जबरदस्तीनं धर्मांतर केली गेली. आजही संगमेश्वरातील कसब्यामध्ये आपल्याला बहुसंख्य मुस्लिम पाहायला मिळतात. आश्चर्याची बाब म्हणजे यातील अनेक मुस्लिमांची आडनावं आजही हिंदूच आहेत. छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाला शरण न जाता बलिदान स्वीकारले, म्हणूनच आजही आपण ताटमानेनं हिंदू म्हणून अभिमानानं जगतो आहोत. छत्रपती संभाजी महाराजांचे या मातीवर, मातृभूमीवर आणि स्वराज्यावर असणारे उपकार आपण कदापि विसरून चालणार नाही.